लिंग धाब्याजवळ आयचर व टेम्पो समोर धडक, दोघेजण जागीच ठार. बातमी आहे जतची. जत शहरापासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या लिंग धाब्याजवळ आचार व टेम्पो यांच्यात समोरासमोर झालेल्या धडकेत कर्नाटकातील दोघे जण जागीच ठार झालेले आहेत. अपघात एवढा भीषण होता की गाडी अक्षरशः चकणाचूर झाली. एक जण ड्रायव्हरच्या मागच्या बाजूला खाली जाऊन अडकला. हा मृतदेह एकशे आठ चालक योगेश बाबा मोठे यांनी अक्षरशः दरवाजा मोडून मृतदेह बाहेर काढला. याबाबतची अधिक माहिती अशी की शनिवारी सकाळच्या दरम्यान कर्नाटकातील रेणुका ट्रान्सपोर्टची गाडी K A six three A three one nine zero ही मालवाहतूक गाडी विजापूरकडे चालली होती, तर K A two eight D zero six two nine ही मालवाहतूक गाडी विजापूरहून जतकडे येत होती. लिंग धाब्याजवळ दोन्ही गाडी समोरासमोर आल्या आणि धडक झाली. यामध्ये महम्मद खजीसाब कुसमगी व दीपक अर्जुन वडर दोघे कर्नाटकातील जागीच ठार झाले. यामधील एका ड्रायव्हरच्या मागच्या बाजूला जाऊन अडकला असल्याने बघणाऱ्यांची मात्र मोठी गर्दी झाली होती. मदतीला कोणीही येत नव्हते. एकशे आठ वरील चालक योगेश बाबा मोठे यांनी क्षणाचाही विलंब न करता अक्षरशः दरवाजा तोडून मृतदेह बाहेर काढला. त्यांनी दाखवलेल्या या माणुसकीबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या घटनेची जत पोलीस ठाण्यात नोंद झालेली आहे. या घटनेमुळे मात्र सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.